मित्रांनो, कधी तुम्ही विचार केलाय का, एखादा साधा दूधवाला जो रोज सकाळी सायकलवरून किंवा जुन्या लुणावरून गावोगावी दूध पोचवायचा, तोच एक दिवस महाराष्ट्राच्या विधानसभेच्या बाकावर बसलेला असतो. काही लोकांच्या आयुष्यात नशीब मोठं असतं, पण shivaji kardile यांच्या आयुष्यात परिश्रम हेच नशीब होतं. नगर तालुक्यातील बुऱ्हाणपूर लहानसं गाव, पण गावातल्या प्रत्येक घरात त्यांचं नाव घेतलं जायचं. शिवाजीराव आपले आहेत, आपल्यासाठी उभे राहतात. त्यांचा मूळ व्यवसाय दूध विक्री. डोक्यावर पांढरी गांधी टोपी, अंगावर पांढरा कुर्ता पायजामा, गळ्यात टॉवेल, हातात स्टीलची दुधाची किटली आणि कपाळावर वारकरी टिळा, हेच त्यांचं ओळखपत्र. दररोज सकाळी पाच वाजता ते उठायचे, म्हशी धुवायचे, भांडी स्वच्छ करायचे आणि मग सायकलवरून निघायचे. अधिकारी, पोलीस अधिकारी, डॉक्टर, शिक्षक, वकील, ग्रामपंचायतीचे अधिकारी, सर्वसामान्य जनता सगळ्यांच्या घरी दूध पोचवायचं. या दुधाच्या प्रवासात त्यांची भेट व्हायची सगळ्यांशी. त्यात काही अधिकारी त्यांना म्हणायचे, शिवाजीराव तुम्ही हुशार आहात, फक्त दूधवाला राहू नका, लोकांसाठी काहीतरी मोठं करा. आणि तिथून सुरू झाला प्रवास, लोकांचा दूधवाला ते लोकांचा नेता. एके दिवशी गावातला एखादा शेतकरी म्हणायचा, शिवाजीराव आमच्या रस्त्याचं काम अडलंय, तुम्ही जरा तहसील ऑफिसमध्ये विचारा की. शिवाजीराव ऑफिसमध्ये जायचे आणि त्या अधिकाऱ्याला नम्रपणे सांगितलं होतं, साहेब गावातल्या लोकांचा रस्ता बंद पडलाय, मदत करा. त्या अधिकाऱ्याने हसून फाईल पुढं ढकलली, काम मंजूर झालं. गावात बातमी पसरली, दूधवाला काम करून आणतो. असं एकदा नाही, दोनदा नाही, शेकडो वेळा घडलं. लोक म्हणू लागले, शिवाजीराव तुम्ही सरपंच झाला तर गावचं रूपच बदलेल. आणि मित्रांनो, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात shivaji kardile हे गावचे सरपंच झाले. ते फक्त सरपंच नव्हते, ते लोकांच्या जीवनातलं उत्तर होतं. कोणाचं घराचं काम अडलेलं, कोणाचं पाणी योजनेच्या अर्जात अडकलेलं, कोणाचं शेताचं कर्ज थकलेलं, सगळं ते स्वतः पुढे जाऊन सोडवायचे. काम झालं का असं विचारायला ते स्वतः जाऊन बघायचे. लोक म्हणायचे, हा नेता नाही, हा आपला माणूस आहे. एक दिवस जिल्हा बँकेचा अधिकारी म्हणाला, शिवाजीराव तुम्ही रोज दूध आणता, पण सगळ्यांना जोडताना हीच तुमची खरी ताकद आहे. हो मित्रांनो, shivaji kardile यांची खरी ताकद होती त्यांचा जनसंपर्क. गावातली तरुण पोरं त्यांचं अनुकरण करायला लागले. कोणाचं काम झालं की शिवाजी बापूंचं नाव घ्यायचं एवढंच पुरेसं होतं. तेव्हा त्यांचा पेहराव अजूनही आजपर्यंत तसाच होता, पांढरा कुर्ता, टोपी, चप्पल. पण लोकांच्या नजरेत ते आता वेगळे दिसायला लागले होते, कारण त्यांचं वागणं, बोलणं, काम करण्याची पद्धत सगळं राजकारण्यांसारखं होतं, फक्त पद नव्हतं. एकोणीसशे पंच्याण्णव साली नगर नेवासा मतदारसंघ, शिवाजीराव कर्डिले यांनी ठरवलं आता आपला आपली वेळ आली आहे. कोणत्याही पक्षाचा पाठिंबा नव्हता, मोठ्या नेत्यांचे आशीर्वाद नव्हते, पण लोकांचा विश्वास होता. लोकांनी स्वतः मोर्चा काढला, आपला दूधवाला आमदार व्हायला पाहिजे. आणि मित्रांनो, त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्या काळात नगर जिल्ह्यातल्या राजकारणात पैसा, पक्ष, पाठबळ सगळं लागायचं, पण लोकांनी तिथं भावना ओतल्या. परिणाम, shivaji kardile एक हाती जिंकले.
पहिल्याच लढतीत त्यांनी अनुभवी नेत्यांना मागं टाकलं. त्या विजयानं जिल्हा हादरला. राजकीय वर्तुळात चर्चा झाली. दूधवाल्यानं राजकारणाचं समीकरण बदललं. आमदार झाल्यानंतर त्यांचं जीवन बदललं, पण वृत्ती नाही. ते अजूनही सकाळी उठायचे, दूधवाल्यांसोबत बसायचे, त्यांचे प्रश्न ऐकायचे. आमदार असूनही त्यांच्या दारावर तशी चप्पल ठेवलेली असायची. दार नेहमी उघडं असायचं. ते म्हणायचे, लोकांनी मला उठवलं, मी त्यांच्यासाठी झोपणार नाही. त्यांचा जनता दरबार रोज सकाळी चालायचा. कधी एखादी म्हातारी बाई फाईल घेऊन यायची, कधी शेतकरी अर्ज घेऊन यायचा. कोणी आलेलं रिकाम्या हातानं परत गेलं नाही. त्यांच्या खोलीत एक मोठा बोर्ड लागलेला असायचा, इथं काम मागायला या, सल्ला ऐकायला तयार राहा. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुन्हा पक्ष लढले, पुन्हा जिंकले. पण आता राजकारणात खेळ मोठा झाला होता. शिवसेनेला बाहेरून पाठिंबा देऊन ते सरकारमध्ये सहभागी झाले. मग राज्यमंत्रीपद आलं, मत्स्य व बंदरे विकास खातं. पण सत्ता आली म्हणून ते बदलले नाही. मंत्री असूनही ते गावात येऊन शेतकऱ्यांसोबत बसायचे, भाकरी भाजी खायचे. लोक म्हणायचे, अरे हा मंत्री नाही, हा आपला शिवाजी बाप्पू आहे. यानंतर त्यांचा प्रवास व्हायला राष्ट्रवादीकडे. त्यांनी शरद पवारांचं अनुकरण केलं, पण आपल्या शैलीत ते म्हणायचे, पक्ष बदलला पण माणूस तोच आहे, लोकांची कामं थांबणार नाहीत. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली. भाजपचे दिवंगत दिलीप गांधी आणि राजीव राजे यांच्यासोबत सामना झाला, पण यावेळेस नशिबानं साथ दिली नाही. मित्रांनो, काही लोक पराभवानं मोडतात, पण shivaji kardile यांना पराभवानं घडवलं. ते म्हणाले, हरलो मी नाही, थोडं लोकांचं काम थांबलं एवढंच. पुढच्याच वर्षी त्यांनी पुन्हा संघटन सुरू केलं. मतदारसंघ पुनर्रचना झाली, नकाशे बदलले, पण शिवाजीरावांचा जनसंपर्क तोच राहिला. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्या काळात लोकांनी विचारलं, का बदलला पक्ष? ते म्हणाले, मी पक्षासाठी नाही, मी लोकांसाठी काम करतो. दोन हजार चौदा मध्ये भाजप सत्तेत आली आणि कर्डिले पुन्हा विजयी झाले. त्या काळात त्यांचं नाव जिल्हाभर गाजू लागलं. rahuri, नेवासा, नगर सगळीकडे त्यांची ओळख एकच होती, जो काम करतो ते आपले शिवाजीराव. ते तिथं जायचे, तिथं लोक म्हणायचे, आमच्या गावात रस्ता झाला, शाळा उभी राहिली, ते सगळं तुमच्यामुळं. त्यांचा जनसंपर्क गाव पातळीवर इतका घट्ट होता की शेतीपासून शिक्षणापर्यंत, दवाखान्यापासून मंदिरापर्यंत त्यांचा हात होता. त्यांचा जनता दरबार हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता. दर सकाळी चहाचा कप आणि फायलींचा ढीग, एखादं काम जिल्हाधिकारी कार्यालयाचं, एखादं बँकेचं, एखादं शाळेचं. ते शांतपणे बसून प्रत्येकाचं म्हणणं ऐकायचे. एखाद्याचं काम झालं की म्हणायचे, धन्यवाद द्यायला येऊ नको, दुसऱ्याचं काम घेऊन ये. त्या एका वाक्यातच त्यांचं तत्वज्ञान होतं. मित्रांनो, शेवटच्या काळात त्यांना आजारपणानं घेरलं. डॉक्टरांनी आराम सांगितला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेटायला आले, पण शिवाजीराव कर्डिले आरामाऐवजी जनता दरबार त्यांनी पुन्हा सुरू केला. त्यांचं म्हणणं होतं, शरीर थकलं तरी मन अजून जिवंत आहे. दरवर्षी दिवाळीच्या पाडव्याला त्यांच्या घरी फराळ असायचा. सगळे कार्यकर्ते, अधिकारी, मित्र, नातेवाईक, मित्रपरिवार सगळे यायचे. फराळानंतर ते स्वतः म्हणायचे, चला आता पुढच्या वर्षी आणखी मोठं काम करू. पण यंदा दिवाळीच्या पहिल्याच दिवशी बातमी आली, shivaji kardile यांचं निधन. नगर जिल्ह्यावर शोककळा पसरली. ज्या हातांनी हजारो लोकांची कामं केली ते हात कायमचे थांबले, पण त्यांनी सुरू केलेला जनसंपर्काचा प्रवास तो कायम राहिला.
मित्रांनो, एखादा माणूस पदानं मोठा असतो, एखादा माणूस हृदयानं. shivaji kardile हे दुसऱ्या प्रकारचे होते. त्यांच्या जाण्यानं राजकारणात एक रिकामी जागा नाही, तर लोकांच्या मनात एक पोकळी निर्माण झाली. आजही नगर जिल्ह्यात कुणाचंही भविष्यात काम आडलं तरी त्या प्रत्येकाला शिवाजीराव कर्डिले यांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. ते खऱ्या अर्थानं लोकनेते होते, जे जगले लोकांसाठी आणि गेले तरी लोकांच्या आठवणीत जगतील. ही कहाणी फक्त एका राजकारण्याची नाही, ही कहाणी आहे मातीतील माणसाची, ज्यानं दुधाचा रतीब घालत घालत लोकांच्या विश्वासाचं सोनं घडवलं. shivaji kardile हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक आदर्श म्हणून लिहिलं जाईल, कारण त्यांनी दाखवून दिलं की लोकसेवा हा दुधाच्या रतिबा इतकाच पवित्र असतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला Subscribe करा ही विनंती. धन्यवाद.